सुरुवातीला आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते आणि आपल्या सूर्यनारायणाचं दर्शन घेऊन आज आपण या ठिकाणी सर्वजण गेली माझ्या माहितीप्रमाणे एकवीस वर्ष होऊन गेलं की आपण जवळपास सगळे पहाटं साडेपाचला उठतो, सहाला बाहेर निघतो आणि सहा ते आठ हा आपल्या एक जीवनातला सर्वात महत्त्वाचा महत्त्वाचा क्षण आज आपला असतो. आणि आज नवीन वर्षाच्या सुरुवातीच्या निमित्तानं आदरणीय सर पण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सगळे माझे बांधव, मग शेतकरी आहेत, सैन्य दलातील सेवा निवृत्त झालेले सैन्य अधिकारी या ठिकाणी आहेत, व्यापारी बांधव आहेत, शिक्षक आहेत, डॉक्टर आहेत, सर्व प्रशासकीय सेवेतले सगळे मंडळी या ठिकाणी आहेत. आणि हा छोटे मोठे उद्योजक आहेत, हा सगळा आपला मित्रपरिवार या परिसरामध्ये रोज आपण व्यायामाच्या निमित्ताने या ठिकाणी येत असताना मनापासून आनंद होतोय. आणि आज नवीन वर्षाच्या सुरुवातीला या ठिकाणी आपण आता ही आजच प्रथा आपली चालणं, आता बोलणं वगैरे नव्हतं, परंतु सर्वांना नवीन वर्षाच्या सकाळीच हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या संपूर्ण या तालुक्यातील माझ्या बंधू भगिनींना देतो, सर्व माझ्या या मित्रपरिवाराला देतो. आज आपण जे एकवीस वर्ष झालं हा व्यायाम करतो किंवा सकाळी फिरतो बांधवांनो, ह्या पाठीमागं <clears throat> एवढंच रहस्य आहे सर की ह्याच्यामुळं आम्हाला प्रचंड ऊर्जा मिळते. आपण जर पाहिलं तर हा हा जो आता चेहरा आहे एकदम फ्रेश झालेला आहे. संध्याकाळी आम्हाला साडेदहा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत जर पाहिलं तरी जसा आमचा सकाळचा चेहरा आहे तसा संध्याकाळी दिसतो. त्याचं एकमेव कारण की आम्ही करत असलेला व्यायाम. आणि सर्वांनीच आपल्या शरीराकडं छानपैकी लक्ष द्यावं आणि सर्वांनी शरीर जर व्यवस्थित असेल तरच सगळं काय आहे, नाही तर समोर एवढं मोठं काय पडलंय आणि शरीरच व्यवस्थित नाही तर त्याला काय अर्थ नाही. त्यामुळं सर्वांनी या नवीन वर्षाच्या मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत असताना आपल्या शरीराकड, आपल्या कुटुंबाकड, आपल्या मग छोटा मोठा व्यवसाय असेल त्याकडे लक्ष देऊन आपला प्रपंच आनंदामध्ये सुखामध्ये करावा हीच या ठिकाणी सदैच्छा भगवंतचरणी या ठिकाणी प्रयत्न प्रेरणा या ठिकाणी भगवंताची जी आपल्याला मिळते आणि भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो की माझ्या संपूर्ण तालुक्याला भगवंता आनंदामध्ये उत्साहामध्ये ठेव, या तालुक्याची प्रगती कर, सर्वांची लेकरं बाळं सुखी होऊ दे आणि नवीन वर्ष हे वर्ष अत्यंत सुखसमृद्धीचं जावो अशी या ठिकाणी सर्व या तालुक्यामध्ये आनंद आनंद व्हावा या ठिकाणी भगवंतचरणी प्रार्थना करतो. आणि सर तुम्ही जो उपदेश दिला आम्हाला की रावणाने माकडाला सुद्धा कमी लेखायचं नाही, आम्ही कधीच लेखत नाही सर. ज्याच्यावरती भगवंताची मर म्हणजे मर्जी सांभाळतो. छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन जो माणूस बाहेर पडतो, ज्यांनी छत्रपती शिवराय पूर्ण वाचले किंवा समजून घेतले,
आता शाहू वाचा.
त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे पाहिलं, म्हणजे नेमकं त्यांचं आत्मचरित्र पाहिलं, छत्रपती शंभूराजांचं पाहिलं, महात्मा ज्योतिरावांचं पाहिलं, अण्णाभाऊ साठेंचं, ह्या सगळ्या थोर पुरुषांनी केलेलं काम आणि त्यांची प्रेरणा जर नक्की पाहिली आपण तर कुठलाही माणूस चुकू शकत नाही असं माझं मत आहे. आता एखादी चूक झाली तर ती चूक झाली म्हणून कबूल करून दोन पाऊल मागं घेणं हे मनाचा मोठेपणा लागतो. तो आम्हाला निश्चितपणानं त्याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळं आम्ही कुठल्याही चुका न होता, कुणालाही कमी न समजता अत्यंत काळजीपूर्वक या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम करणार असं संपूर्ण या निमित्तानं मी सगळ्या माझ्या तालुक्यातील जनतेला आश्वासित करतो आणि सगळ्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आला आला.
नवीन वर्ष अत्यंत सुखसमृद्धीचं जावं ही भगवंतचरणी प्रार्थना करतो.